आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच आपलं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या संजय घोडावत विद्यापीठाच्या फार्मास्युटिकल सायन्सेसमधील डी फार्म, बी फार्म विभागाच्या चाळीस विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड झाली. दरवर्षी विद्यापीठाच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांचे कॅम्पस ड्राईव्ह आयोजित केले जातात. यावर्षी संस्थेनं प्रामुख्यानं Tata Consultancy Services, Indoco Remedies Limited, Lupin Limited, Serum Institute of India, Manvet Animal Health, F D C Limited, Symbiosis Pharmaceuticals Private Limited, Episource, Lupin, Bharat Serum and Vaccine, Teva Watson Limited, Novartis Sandoz, Sodria Labcorp, Hayes and Hayes Pharmaceuticals L L P, Mister Health and Hygiene Private Limited, Take Care Medical Services, Koye Pharmaceuticals L L P अशा अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांना रोजगाराची सुवर्णसंधी निर्माण करून दिली. निवडलेल्या विद्यार्थ्यांना सरासरी पॅकेज तीन लाख ते सर्वोच्च सव्वा पॅकेज साडेचार लाखपर्यंत प्राप्त झालं. नैसर्गिक कल चाचणी, तांत्रिक फेरी, एच आर मुलाखत या निकषाच्या आधारे या विद्यार्थ्यांची निवड झाली. या निवडीसाठी संस्थेचे ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक doctor Swapnil Hirikode, I U R संचालक प्राध्यापक doctor N V Pujari, training व प्लेसमेंट फॅकल्टी कोऑर्डिनेटर प्राध्यापक सूरजकुमार पाटील यांचं सहकार्य लाभलं. या यशाबद्दल अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, फार्मास्युटिकल सायन्सेस विभागाचे संचालक डॉक्टर सुभाष कुंभार, फार्मसी डिप्लोमा प्रमुख प्राध्यापक विद्याराणी खोत यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.